नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस 18वा, दिनांक 20 डिसेंबर 2020, वार रविवार. भमाना ते बिलगाव, बिलगाव ते राजबर्डी असा एकूण 28 किलोमीटरचा प्रवास. सकाळी लवकर चोरून मारून बहिर्दिशा उरकली. आम्ही काल रात्रीच दोघांचे दोन कमंडलू भरून ठेवले होते. शिवाय आमच्याकडे दोन पाण्याच्या रिकाम्या बाटल्याही होत्या, त्या पण भरून ठेवलेल्या होत्या. त्या सर्वांचा उपयोग सर्व स्वच्छतेसाठी झाला. 6:45ला भमाणे सोडले. चहा नाही, आंघोळ नाही, सगळे मरगळल्या अवस्थेत रस्ता कापू लागलो. पण एक बरे होते की दोन्ही बाजूला डोंगर, जंगल असले तरी रस्ता एकदम गुळगुळीत छान डांबरी होता. अनेकदा चढ उतार लागत होते, पण आता त्याची सवय झाली होती. 10च्या दरम्यान 8 किलोमीटरवर बिलगाव रोडवर नर्मदेचा मोठा फुगवटा लागतो. तो नावेने पार करावा लागतो. सरकारी नाव मोठी आणि सुसाट आहे. तिला पलीकडे जाण्यासाठी पैसे लागत नाहीत, पण आम्ही गेलो त्यावेळी ती नुकतीच या तीरावरून सुटली होती. ती तिकडून परत भरून येण्यासाठी किमान अर्धा पाऊण तास लागणार होता. एवढ्यात एक छोटा मुलगा आपली छोटी नाव घेऊन पुढे आला. आम्ही पण दोघे पटकन बसलो, कारण आम्ही दोघेच तिथे होतो. त्यालाही आनंद झाला. इतका छोटा मुलगा एकटाच त्या विशाल पात्रात बिनधास्तपणे ते आपली इवलीशी डोंगी ज्या सफाईदारपणे चालवत होता ते पाहण्याजोगे होते.
पलीकडे उतरल्यावर आम्ही त्याला त्याने सांगितले त्यापेक्षा 10 रुपये जास्त दिलेच. शिवाय आमच्याकडील बिस्किटे व चॉकलेटेही दिली. गंमत म्हणजे आम्ही दिलेल्या पैशांपेक्षा त्या चॉकलेट बिस्किटांना पाहून त्या बालमुखाची कळी खुलली होती. पोरच ते. त्या छोट्या नाविकाने आमच्या सॅक पलीकडे कोरड्या जागेत नेऊन ठेवल्या व गोड हसून बिस्किट पुडा फोडला. आता आम्ही 2 दिवसांचे पारोसे होते. पलीकडच्या तीरावर गेल्यावर छानपैकी आंघोळी केल्या. सौवृषालीची जरा पंचायत झाली, पण मागून येणाऱ्या एक माताराम जरा आडोसा करून उभ्या राहिल्या आणि मग वृषालीची ही आंघोळ झाली. ओले कपडे खांद्यावर अडकून आम्ही आमच्या सॅक उचलल्या आणि बिलगावचा रस्ता पकडला. तिथून पुढे बिलगाव फक्त 7 किलोमीटरच होते. त्यामुळे ऐन भुकेच्या वेळी म्हणजे 12:30च्या दरम्यान बिलगावात पोहोचलो. तेथील आश्रमशाळेत भोजन व्यवस्था असते असे समजले होते, पण कोरोनामुळे ती आश्रमशाळा बंद होती. मग आम्ही भुकेजलेले 20-25 परिक्रमावासी जवळच असलेल्या सरपंचाच्या घरी गेलो, पण त्यांच्या घरच्यांनी फारसा रस दाखवला नाही. नंतर अगदी नाईलाज झाल्यावर कसे बसे डाळ तांदूळ आणि लहान पातेले काढून दिले. सवृषालीने सर्वांना पुरणारे मोठे पातेले नसल्याने त्यापेक्षा जरा मोठ्या पातेल्याची मागणी केली, तर त्यांनी नाही म्हणून मान हलवली. मग तिखट मीठ मागितले तर तेही घरात नाही, समोरच्या छोट्या दुकानातून घेण्यास सांगितले. हे जेवण बनवायचे कुठे, तर ते लांबच्या कोपऱ्यात, आणि पाणी कुठून आणायचे तर गावाजवळ असलेल्या हातपंपावरून. ते पाणी आणण्यासाठी ते बादलीही द्यायला तयार नाहीत. अजूनही पुढचा प्रश्न होताच की लाकडे कुठून आणायची. शेवटी त्यांच्या या आडमुठे धोरणाने सर्वजण वैतागले. सकाळपासून सतत चहासुद्धा झाला नव्हता की अन्नाचा एक कणही पोटात गेला नव्हता. वाटेत एक सुद्धा साधे टपरी टाईप हॉटेल किंवा दुकानही लागले नव्हते. सारा आदिवासी भाग. मग ते पातेले व डाळ तांदूळ आम्ही परत केले व तर त्यांनी ते कोडगेपणाने परत घेतले. शेवटी सर्वांनी समोरच्या छोट्या दुकानातून 5-5 रुपयाची शेव मुरमुऱ्याची पाकिटे आणली आणि तीही सर्व संपल्यावर गूळ शेंगदाणे फुटाणे आणले आणि तेही संपल्यावर बिस्किटचे पुडे आणले. आणि तेव्हा त्या 20-25 लोकांची पोटे थोडी बहुत भरली. आणि मग आम्ही सारे राजबर्डीकडे निघालो. तेव्हा दुपारचा 1:30 वाजला होता. दुपारचे ऊन आम्हाला त्रास देत होते, पण जाणे भागच होते. घाट रस्त्याने चाल करत आम्ही दिवस मावळ्याच्या दरम्यान राजबर्डीतल्या आश्रमशाळेत पोहोचलो.
इथलीही आश्रमशाळा बंदच होती. आता आली का पंचायत. इथेही आश्रमशाळेतच परिक्रमावासींची सोय असल्याने आमचा मार्ग खुंटला. मग तिथे आणखी चौकशी केल्यावर समजले की समोरच सरपंचाचा बंगला आहे. तिथे रात्रीच्या भोजन प्रसादीची व्यवस्था होऊ शकेल. सकाळचा बिलगावचा अनुभव ताजा असल्याने सर्वजण गडबडून गेले. शेवटी सौ वृषाली आणि दोन गुजराती माताराम समोरच्या बंगल्यात गेल्या. तो बंगला नव्हता तर आधुनिक चौसुपी भले मोठे घर होते. नशीब घरात पुरुष माणसे होती. त्यांना भोजन प्रसादाची व्यवस्था होईल का विचारले तर ते लगेच तयार झाले. एवढेच नव्हे तर समोरच्या शाळेत न थांबता सर्वांनी या भल्या मोठ्या घरातच आसन लावण्यास सांगितले. सर्वांनी छानपैकी आसने लावली. एवढ्यात काळा चहा समोर आला. आजच्या दिवसातला पहिला चहा संध्याकाळी 6:45ला झाला. नंतर त्यांनी भोजन काय बनवायचे विचारल्यावर त्यावर त्या गुजराती ग्रुपने चपाती भाजी असे सांगितले. रात्री छानपैकी चपाती, तुरी डाळीची घट्ट तिखट जाळ आमटी आणि गरमागरम भात. पूर्ण दिवसाचा उपवास रात्री त्या भोजनावर मनमुराद ताव मारून सुटला. धन्यवाद.